शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माजी मंत्री विश्वजित कदम यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा सांगलीत काँग्रेसकडून जाहीर निषेध करण्यात आला. युवा नेते शिवाजी मोहिते, मंगेश चव्हाण, मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीसमोर तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनोज सरगर, संतोष पाटील, आशिष कोरी, प्रमोद सूर्यवंशी, रवी खराडे, आनंदा लेंगरे, अजित ढोले यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकसभा मतदार झाले त्यावेळी आतापर्यंत सोळा वेळा तर काँग्रेसची सीट निवडून आलेली आहे.
नको, कारण की चुकीच्या मेसेज आणि चुकीचे काय ते विषय जायला नको. निश्चित आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे येणाऱ्या निर्णयाची आम्ही वाट बघतोय. आमच्या नेत्यांची आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांची एकच मागणी आहे की काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची आणि महाविकास आघाडीची एकत्र पत्रकार परिषद होऊन दे आणि उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही त्या उमेदवाराच्या मागे काँग्रेसचे कार्यकर्ते ठामपणे उभा राहून या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणे आम्ही निवडून आणू. पण त्याच्यासाठी काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी आणि महाविकास आघाडीतले सर्व प्रमुख नेते यांची एकत्र बैठक होणं, एकत्र प्रेस होणं आणि त्यांनी त्याच्यामध्ये उमेदवार जाहीर करणं हा जो विषय आहे. तर त्याच्या अगोदर काही पक्ष जर स्वतःचे उमेदवार जाहीर करून या ठिकाणी होत असतील तर तो काँग्रेसवरती अन्याय आहे असं काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं म्हणणं झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचं म्हण पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं, काँग्रेसच्या सर्व मतदारांचं म्हणणं असं आहे की काँग्रेस या ठिकाणी जर स्वतःच्या चिन्हावरती लढली तर महाविकास आघाडीला या राज्यामध्ये एक सीट अजून विजयी झालेली दिसेल, एवढाच फक्त या ठिकाणी म्हणणं आहे.
शिवसेनेनं ज्या पद्धतीनं आपला उमेदवार या ठिकाणी घोषित केला, तर आमचे नेते विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, पृथ्वीराज पाटील असतील, जयश्रीताई वहिनी असतील, ह्या सगळ्यांनी, विक्रमदादा असतील, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन वरिष्ठांना आणि आघाडीच्या नेत्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे आणि हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथं वाडीपासनं वस्तीपासनं ते शहरापर्यंत इथं काँग्रेसची सत्ता आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. हेच फक्त सांग सांगण्याचा प्रयत्न आमचे नेते विश्वजित कदम साहेब प्रत्येक वेळी करत आले आणि अजून सुद्धा त्यांचं कार्य चालू आहे. तर ह्या कार्यावर शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेबांनी सांगलीमध्ये येऊन प्रचाराच्या दौऱ्यानिमित्त या ठिकाणी येऊन आमच्या नेत्यांवर जी शंका उपस्थित केल्या, या शंकेचा आम्ही निषेध करतो.
कारण विश्वजित कदम साहेबांनी ह्या जिल्ह्याला काँग्रेसची प्रचंड मोठी ताकद ह्या ठिकाणी निर्माण केली आणि अशा नेत्यांवर हे शंका घेतात तर याचा निषेध आहे. तर दुसरा विषय, आम्हा कार्यकर्त्यांना आणि आमच्या सांगलीतल्या जनतेला पडलेला विषय, संजय राऊत साहेब प्रचाराला आले का भाजपची सीट सेट सेट करायला इथं आले? तर ह्या पडलेला प्रश्न प्रामुख्यानं काँग्रेसच्या जनतेला आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आहे. कारण इथं माहीत असताना सुद्धा इथं काँग्रेसची ताकद आहे तरी सुद्धा शिवसेनेला तिकीट जात आहे, उमेदवारी दिली जाते. तर आम्हाला शंका पडल्या की भाजपचा उमेदवार निवडून आणायचं काम हे संजय राऊत साहेब करतात का? यावर मोठा प्रचंड शंकेचं वातावरण या जनतेत आहे. शिवाजीराव बोला.